पायथागोरसचे प्रमेय हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक, महत्त्वाचा घटक गणितामध्ये मानला जातो. आठवी असेल, नववी असेल, दहावी असेल, या तिन्ही वर्गाला पायथागोरसच्या प्रमेयाचे अनेक उदाहरणं, गणितं आपल्यासमोर लागतात. अनेक अनेक वेगवेगळ्या प्रमेयामध्ये सुद्धा ह्या पायथागोरसच्या प्रमेयाचं सूत्र वापरलेलं आपल्याला दिसतं. आता हा पायथागोरसचं प्रमेय किंवा पायथागोरसचं सूत्र कुठं लागू होत असतं, तर काटकोन त्रिकोणामध्ये. आपल्यासमोर जो त्रिकोण दिसतो आहे तो काटकोन त्रिकोण आहे. ह्याच्यात हा कोन आहे 90 अंशाचा आणि त्याच्यासमोरची बाजू असते कर्ण. हा आहे पाया, पाया ही आहे उंची आणि हा काटकोन त्रिकोण जो आहे 90 अंशाचा कोन, त्याच्यासमोरची बाजू असते कर्ण. आपण ह्या त्रिकोणाला नाव दिलं समजा त्रिकोण ABC. आता हे पायथागोरसचं प्रमेय या काटकोन त्रिकोणाला लागू होत असतं. काटकोन त्रिकोणामध्येच फक्त काटकोन त्रिकोण किंवा आपण त्याला राईट अँगल ट्रायंगल म्हणतो आपण, right angled triangle. Right angle triangle. आता राईट अँगल ट्रायंगलमध्ये हा त्रिकोणाचं या पायथागोरसचं प्रमेय वापरलं जातं. तर पायथागोरसचं सूत्र किंवा पायथागोरस नावाचा जो शास्त्रज्ञ होता त्या शास्त्रज्ञाने हे सूत्र शोधून काढलेलं आहे. त्यानं शोधून काढलेलं आहे म्हणून या सूत्राला नाव पडलेलं आहे पायथागोरसचं प्रमेय किंवा पायथागोरसचं सूत्र. आता या काटकोन त्रिकोणामध्ये सूत्र काय आहे या पायथागोरसचं, तर कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग, हे सूत्र आहे पायथागोरसचं सूत्र. आता पायथागोरसचं सूत्र समजा या त्रिकोणामध्ये आपल्याला लागू करायचं झालं तर ह्याच्यात कर्ण कोणता आहे, कर्ण आहे AC. कर्ण AC बरोबर पाया BC, पाया आहे BC आणि उंची कोणती आहे AB, ABचा वर्ग. म्हणजे कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. समजा आपण इंग्रजीत किंवा सेमी माध्यमात जर बघायचं झालं, कर्णाला म्हणतात hypotenuse. Hypotenuse square is equal to base square आणि उंची म्हणजे काय, हाईट म्हणजे hypotenuse square is equal to base square plus height square. बरं, आता आपण एक ह्याच्या संदर्भात काही एखादा त्रिकोण दिला जातो आणि या त्रिकोणामध्ये समजा पाया आहे 6, उंची आहे 10, समजा PQR, ह्याच्यामध्ये हा 90 अंशाचा कोन Q आहे. तर आपल्याला कर्ण काढायचा आहे PR. PR ही बाजू माहीत नाही आपल्याला, मग कशा पद्धतीने काढायची? तर हा जो त्रिकोण आहे या त्रिकोणाचं नाव काय आहे? त्रिकोण PQR हा काटकोन त्रिकोण आहे. हा काटकोन त्रिकोण आहे. बर, काटकोन त्रिकोण आहे. तर पायथागोरसच्या प्रमेयानुसार पायथागोरसचे सूत्र वापरू आपण. पायथागोरसचे सूत्र काय आहे? कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. बरं, ह्याच्यात कर्ण कोणता आहे? कर्ण तुम्हाला सांगितलेलाच आहे, PR वर्ग बरोबर पाया, पाया कोणता आहे? QR वर्ग अधिक उंची कोणती आहे? PQ, PQ वर्ग. आता ह्याच्यात कर्ण काढायचा आहे PR, आपल्याला माहीत नाही. कर्ण PR बरोबर QR किती दिलाय? 6 अधिक PQ 8चा वर्ग, 6चा वर्ग बरोबर 36 अधिक 8चा वर्ग 64, 36 आणि 64 100, म्हणजे PR वर्ग बरोबर किती आलं आपलं? 100 आलं. आता PR वर्ग बरोबर 100 आलेलं आहे, तर आपल्याला वर्ग नको आहे, PR वर्ग आहे, आपल्याला PR पाहिजे. मग हा वर्ग काढायचा असेल तर आपल्याला वर्गमूळ घेऊन मग वर्गमूळ घेतल्यानंतर हा वर्ग जो आहे तो निघून जातो, फक्त PR बरोबर 100चं वर्गमूळ 10, 100चं वर्गमूळ 10, म्हणजे आपला कर्ण किती आलं इथं? कर्ण बरोबर 10 एकक.
या पद्धतीनं आपण जर पाया उंची दिली असेल तर आपण कर्ण काढू शकतो. आता सेम आपण दुसऱ्या पद्धतीचं उदाहरण घ्यायचा प्रयत्न करू. आता आपण एक पायथागोरसचं त्रिकूट हे एक कन्सेप्ट समजून घ्यायचा प्रयत्न करू. पायथागोरसचं त्रिकूट, पायथागोरसचे त्रिकूट हा फार महत्त्वाचा टॉपिक आहे. आठवीला असेल, नववीला असेल, दहावीला असेल, फार महत्त्वाचा टॉपिक आहे आणि हा प्रश्न हमखास विचारला जातो. पायथागोरसचं प्रमेय नावाचा टॉपिकच दहावीला आहे. आता पायथागोरसचं त्रिकूट समजा 3 4 5 हे पायथागोरसचं त्रिकूट आहे का प्रश्न विचारला जातो. मग आता पायथागोरसचं त्रिकूट आहे का? मग पायथागोरसचं त्रिकूट आहे तर चेक करायचं असेल आपल्याला तर लक्षात घ्या, आपण ह्याच्यामध्ये पाहिलं, ठीक आहे, हा काटकोन त्रिकोण आहे आणि काटकोन त्रिकोणामध्ये सर्वात मोठी बाजू कोणती असते? पाया नसतो, उंची नसते, तर कर्ण असतो. सर्वात मोठी बाजू कर्ण असतो. मग आपल्याला इथं काय घेत होतो, आपलं सूत्र काय आहे? कर्णाचा वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग. मग कर्ण जो आहे तो सर्वात मोठी बाजू असते, मग त्याचा वर्ग करायचा. मग हे त्रिकूट पायथागोरसचं त्रिकूट आहे हे चेक करायचं असेल तर 5चा वर्ग करावा लागेल अगोदर. मोठ्या संख्या जी आहे 3 4 5, 3 4 5, जो लार्ज नंबर आहे, लार्ज नंबर आपण घ्यायचा आणि त्याचा स्क्वेअर करायचा. मोठ्या मोठ्या बाजूचा वर्ग, मोठ्या बाजूचा वर्ग. मोठी बाजू कोणती ह्याच्यात? 5, 5चा वर्ग किती आहे? 25. हां, पायथागोरसचं त्रिकूट चेक करायचं, ही त्रिकूट आहे का, तर कसं करायचं? तर मोठी बाजू जी आहे मोठ्या बाजूचं घ्यायचं आणि मोठी बाजूचा वर्ग करायचा. आता उरलेल्या दोन दोन बाजू आहेत त्यांचा वर्ग करायचा आणि बेरीज करायची. उरलेल्या बाजूंच्या वर्गाची बेरीज करायची.
कशी करायची बघा. आता उरलेल्या दोन बाजू कोणत्या आहेत? 3 चा वर्ग करा, 4, 4चा वर्ग करा, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, म्हणजेच किती आली? 9 आणि 16 25. म्हणजे तुम्हाला पाहायला मिळत असेल, मोठ्या संख्येचा एकट्याचा वर्ग केला, 5चा वर्ग केला 25 येत आहे. उरलेल्या दोन बाजूंची वर्गाची बेरीज केली ती सुद्धा 25 येते. म्हणजे 25 आणि ही 25 जेव्हा असं येईल, म्हणजे ह्या 5चा वर्ग घेतला आपण आणि उरल्या दोन बाजूंचा वर्ग घेतला तर हे सेम येत आहे. म्हणजेच हे दिलेलं त्रिकूट हे पायथागोरसचे त्रिकूट आहे, पायथागोरसचे त्रिकूट आहे. आता पायथागोरसचं त्रिकूटचं आपण हे पाहिलं. आता त्याच पद्धतीने एक दुसरं उदाहरण घेऊ आपण. पायथागोरसचं त्रिकूट आहे का? पायथागोरसचं त्रिकूट हे एक आपण कन्सेप्ट समजा 6 8 10 हे पायथागोरसचे त्रिकूट आहे का हे आपल्याला आपल्या आता पाहायचं आहे. त्याच पद्धतीने सर्वात मोठी वर्ग हे करायची, बाजू घ्यायची. सर्वात मोठी बाजू 10 आहे, त्याचा वर्ग करायचा. सर्वात मोठी बाजू 10 आहे, 10चा वर्ग 100. बर, उरलेल्या दोन बाजू च्या वर्गाची बेरीज करायची. कशी करायची? 6 आणि 8 घ्यायचं, 6चा वर्ग अधिक 8चा वर्ग. 6चा वर्ग 36, 8चा वर्ग 64, म्हणजे शेवटी किती येते? 36 आणि 64 100. बघा, सर्वात मोठी बाजूचा वर्ग केला 100 आणि सर्वात लहान उरलेल्या दोन बाजू घेतल्या त्याची बेरीज आली 100. म्हणजे आपल्याला हा 10 सर्वात मोठी 10चा वर्ग केला तर आपण बरोबर, आणि उरलेल्या दोन बाजूचा 6चा 6 वर्ग अधिक 8चा वर्ग घेतला म्हणजे सेम आलाय 100 100. म्हणजेच 6, 8, 10 हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. अशा पद्धतीने आज आपण काटकोन त्रिकोण, पायथागोरसचं प्रमेय आणि पायथागोरसचं त्रिकूट हे आपण आज समजून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. तर सर्वांनी याच पद्धतीनं आपण येणाऱ्या काळात नवे नवे टॉपिक या मॅथ्स टीचर या चॅनलवर आपण पाहणार आहोत. धन्यवाद.